आजचा आपला विषय आहे OCD. समजून घेऊया OCD म्हणजे काय, त्याची लक्षणं काय, त्याचे मानसिक शारीरिक परिणाम काय होतात, त्यावर योग ध्यान ह्याच्या मदतीने संपूर्ण उपचार घरच्या घरी कसा करता येईल याविषयी माहिती घेऊ. आणि मी काही घरगुती उपाय सुद्धा सुचवणार आहे ज्यामुळे तुम्हाला तुमच्या ओळखीतील ज्या काही व्यक्ती त्यांच्यामध्ये ही लक्षणं दिसत असतील तर त्यांना समस्येवर नियंत्रण मिळवता येईल. तेव्हा पहिले समजूया OCD म्हणजे काय. तर OCDचा फुल फॉर्म आहे ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह डिसऑर्डर. यामध्ये एखाद्या विचाराने किंवा कृतीने मन सदैव अस्वस्थ असतं, त्यात गुंतून राहतं. जसं की वारंवार हात धुणे, एखादी गोष्ट परत परत तपासणे, जसं की दरवाजाला कुलूप लागलेलं आहे का, गॅस बंद केलेला आहे का, आणि त्याचबरोबर एखाद्या विषयावर अनावश्यक चिंता करणे यासारखी लक्षणं जास्त करून मनामध्ये दिसून येतात. आणि ही कंट्रोल करण्यासाठी खूपच मन अस्वस्थ होतं. आपल्याला पटत असतं की सारखं सारखं असं करण्याची गरज नाही, पण ते ऑब्सेशन असतं. ऑब्सेशन म्हणजे एक मनाची अशी भावना आहे, सारखा सारखा तोच तोच विचार येत असतो. जोपर्यंत गॅस बंद आहे का बघितलं नाही किंवा कुलूप ओढून एकदा बघितलं नाही किंवा हात स्वच्छ धुतले नाही तोपर्यंत चैन पडत नाही आणि पुन्हा थोड्या थोड्या वेळाने ती भावना होते. आणि याकडे समजा दुर्लक्ष केलं तर दिवसेंदिवस हे जे ऑब्सेशन आहे, ही जी मनाची भावना आहे ती बळावत जाते. आणि त्याच्यानंतर येते मागोमाग कंपल्सिव्ह ॲक्शन, म्हणजे ऑब्सेशन आधी येतं की हे करायला पाहिजे, हे करायला पाहिजे, आणि मग कंपल्सिव्ह ॲक्शन म्हणजे आपण ते करून बघतो. जसं की हात धुतो, गॅस बंद आहे सुरू आहे हे बघतो, कुलूप एकदा ओढून बघतो, ही झाली कंपल्सिव्ह ॲक्शन. आणि ती झाल्यानंतर थोड्या वेळापुरतं समाधान राहतं, नंतर पुन्हा तसंच करण्याची भावना येते. मी एक साधारणतः उदाहरण घेण्यासाठी हे घेतलं. वेगवेगळ्या प्रकारचं असं ऑब्सेशन असू शकतं.
तेव्हा आपण आता ह्याची लक्षणं पाहू. मानसिक लक्षणं आहे की सदैव भीती वाटणे, काळजी वाटणे, चिंता वाटणे एखाद्या विशिष्ट अशा गोष्टीविषयी, नको असलेल्या विचारांमध्ये अडकून पडणे, म्हणजे मूळ आपला कार्यभाग हा दूर राहतो, तर सदैव त्या चिंतेनी त्यामध्ये ती एखादी व्यक्ती व्याकुळ असते आणि मग अशी चिंता झाली, भीती झाली की हृदयाची धडधड एकदम वाढते. ही झाली लक्षणं. योग आणि ध्यानाने कसा काय बरं उपचार करता येईल ह्याच्यावर? निश्चितच करता येईल. कारण कसं आहे की योग आणि ध्यानाच्या मदतीने का बरं OCD नियंत्रित करता येतं? कारण हे तंत्र शरीर आणि मन या दोघांना एकत्र आणतं, स्थिर ठेवण्यामध्ये आपल्या मनाला मदत करतं. ह्याच्यामध्ये काही उपाय जे घरगुती आपण करू शकतो आणि अशा प्रकारची कुठल्याही प्रकारची चिंता, वारंवार वाटणारं एखादं ऑब्सेशन, एखादी अस्वस्थता आपल्याला दूर करता येईल. त्याच्यासाठी प्राणायाम करावं. प्राणायामामध्ये भस्त्रिका करता येईल, अनुलोम विलोम करता येईल,
एकाग्र मुद्रा में है. अपनी दाईं नासिका छिद्र पर रखकर नासिका छिद्र बंद कर लें और बाईं नासिका छिद्र से सांस भीतर लें। फिर बाईं नासिका छिद्र अनामिका और कनिष्ठा उंगलियों से बंद कर लें और दाईं नासिका छिद्र खोलकर सांस बाहर छोड़ें। अब अपनी दाईं नासिका छिद्र से सांस भीतर लें और उसे अंगूठे से बंद कर बाईं नासिका छिद्र खोलकर सांस बाहर छोड़ें।
उज्जाई प्राणायाम करता येईल. ह्यानी मनाचं लक्ष प्राणायामामध्ये आणता येईल आणि अशा प्रकारे ओव्हरऑलच मनाला शांत करता येऊ शकेल. योगासनं कुठली बरं उपयोगी पडतील? तर वज्रासन करावं, ताडासन करावं, सुखासन करावं. ही सगळी आसनं करत असताना आपण जेव्हा फायनल पोजमध्ये पोहोचू तेव्हा शांतपणे डोळे बंद करून आपल्या आतमध्ये काय घडत आहे त्या पोजमध्ये, अशा प्रकारे मन आणि ती आसनाची पोज ह्यांना एकत्र पाहणं आवश्यक असेल. ध्यान कुठलं करता येईल? तर आनापान सती ध्यान. आनापान सती म्हणजे शुद्ध श्वास कसा येतो कसा जातो ह्यावर संपूर्ण लक्ष, श्वासामधल्या ज्या बारीक सारीक हालचाली गोष्टी आहेत, कुठे श्वास स्पर्श करतो, त्याची हालचाल कशी होत आहे, त्याचा एरिया नाकापासून ते नाभीपर्यंत, नेझल टू नेव्हल, तिथे आपलं लक्ष घेऊन जाता येईल. अशा प्रकारे आपल्याला ध्यान करता येईल. ओम मंत्र जप करता येईल शांत वातावरणात बसून. जर 11 वेळा ओम दीर्घ प्रलंबित ओम आपण म्हटला तर त्याचा आपल्याला फायदा होईल. ओव्हरऑलच एक मनाला नवीन सवय. अर्थात हा ध्यान प्राणायाम हा उपचार आहे, हा काही दिवस लावून धरायला हवा, करत राहायला हवा. त्यामुळे मनाला एक नवीन सवय लागेल की सतत चिंता आणि एखाद्या ऑब्सेशनच्या पाठीमागे जाण्यापेक्षा या प्रकाराने मन शांत करता येईल. OCD साठी घरगुती उपाय काय आहेत ते लक्ष देऊन ऐका आणि तुम्ही तुमच्या मित्रांना, ओळखीच्या लोकांना कोणालाही ह्या समस्या जर जाणवत असतील तर त्यांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा, त्यांना मार्गदर्शन करा. तुमच्या काही प्रश्न शंका असतील तर तुम्ही व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्समध्ये तुम्ही मला विचारू शकता. त्याचबरोबर अशा अनेक ज्या दैनंदिन समस्या असतात, मानसिक, शारीरिक, त्याबद्दल हे जे चॅनल आहे या चॅनलतर्फे विविध कार्यक्रम हे निर्माण केले जातात. सगळे निशुल्क आहेत या चॅनलचे कार्यक्रम. त्यामुळे तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करा. सबस्क्राईब बटन आहे ते क्लिक करून सबस्क्राईब करा. नवीन कार्यक्रमाची माहिती मिळवण्यासाठी एक बेल बटन आहे ते प्रेस करा, म्हणजे नवनवीन कार्यक्रम जेव्हा निर्माण होतील तुम्हाला लगेच त्याची माहिती कळवण्यात येईल. तर आता OCD साठी घरगुती उपाय पाहूया. सगळ्यात पहिले आपली जी दिनचर्या आहे ती नियमित ठेवायला हवी. म्हणजे एका विशिष्ट वेळेला उठणे, एका विशिष्ट वेळेला झोपणे, खाण्यापिण्याच्या वेळा शक्यतो आपण फिक्स करायला हव्यात. त्यानंतर सकारात्मक विचार करूया, जाणीवपूर्वक करूया. आपल्याला जेव्हा जाणवेल की मन कुठल्या तरी विचारात गढून गेलेलं आहे, नको असलेले विचार येत आहेत, अशा वेळेला कॉन्शियसली मनाला सकारात्मक विचारांकडे वळवा. चिंताग्रस्त राहण्यापेक्षा जीवनामध्ये चांगलं काय आहे, आज सकारात्मक रीतीने आपण काय करू शकतो, अशा ठिकाणी आपल्या मनाला वळवा. फिजिकल ऍक्टिव्हिटी करा, चालणं, धावणं, योगासनं करणं या फिजिकल ऍक्टिव्हिटीज आहेत. फिजिकल ऍक्टिव्हिटी तुम्हाला ज्या काही आवडत असतील, एखादा छंद जोपासू शकता, पेंटिंग आहे, त्यानंतर म्युझिक ऐकणं किंवा काही काही म्युझिक इन्स्ट्रुमेंट वाजवणं यासारख्या तुमच्या आवडीच्या गोष्टी, त्याच्यामध्ये मन ओतून करा, पूर्णतः त्याच्यात फोकस करा. पुढचा उपाय आहे MEDITATION करावं, नियमित MEDITATION करावं, रिलॅक्सिंग म्युझिक ऐकावं, यासारख्या गोष्टी मनाला आराम देतील. बऱ्याचदा कसं असतं, मनाला सवयच नसते शांत बसायची. सारखं आपल्याला वाटत असतं की काहीतरी मनाला ऍक्शनमध्ये ठेवायला पाहिजे आणि हे करत असताना मन अतिविचारी कधी झालं आपल्याला कळतच नाही. तेव्हा आता गरज काय आहे की मनाला थोडं शांत रिलॅक्स करण्याची. त्याच्यासाठी ध्यान, संगीत ही चांगली माध्यमं आहेत.
लिखाणाचा सराव करा. एखादी नोंद वही घ्या, एक 100 पानी साधी वही करा. त्याच्यामध्ये तुमच्या मनात येणारे विचार, तुमच्या कल्पना, समस्या सुद्धा लिहिल्या तरी चालेल, पण तुमचं मन मोकळं करा. त्या वहीत रोज काहीतरी लिहित जा. ठीक आहे. तेव्हा अजून एक गोष्ट तुम्हाला इथे या सेशनमध्ये मला सांगावीशी वाटते, म्हणजे तुम्हाला आणि सर्वांनाच ज्यांना कोणाला या प्रकारचा चॅलेंज आहे, समस्या आहे, त्यांना उपयोगी पडेल. ते म्हणजे जर तुम्ही सुद्धा अशा कोणाला माहितीच्या व्यक्तींना ज्यांना या प्रकारे त्रास आहे त्यांना तुम्ही हा आजचा सेशन शेअर करा, त्यांना नक्की त्याचा फायदा होईल आणि मन शांत, जीवन आनंदी करण्यासाठी उपयोगी पडेल. त्यानंतर एक महत्वाची गोष्ट म्हणजे ऑनलाईन व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मी पर्सनल कोचिंग तुम्हाला देऊ शकतो, काउन्सिलिंग करू शकतो. अर्थात त्याची काही फी आहे. तुम्ही माझ्याशी नक्की एकदा बोला, नेमकी कुठली थेरपी तुम्हाला हवी आहे. स्ट्रेस, एन्झायटी, मनात येणारे नकारात्मक विचार, फोकस, कॉन्सन्ट्रेशन, भीती, चिंता, फोबिया, OCD यासारख्या बऱ्याच गोष्टी MEDITATION थेरपीनी, योग्य MEDITATION निवडून ते योग्य प्रकारे करून या सगळ्या गोष्टी हँडल करता येऊ शकतात. त्यासाठी मी महिनाभर तुम्हाला MEDITATION, योग थेरपी वैयक्तिक देऊ शकीन. माझा नंबर 9323255455. तुमची समस्या, प्रश्न शॉर्टमध्ये तुम्ही मला मेसेज करा, व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा मग संध्याकाळी 6 ते 9 या वेळामध्ये तुम्ही मला कॉल करू शकता. तुमचा विषय काय आहे तो मला सांगू शकता. त्यावर मी प्रश्न उत्तरं करून आधी नीट समजून घेईन नेमकं तुम्हाला काय हवं आहे आणि मग मी तुम्हाला एका महिन्याची योग थेरपी पर्सनल सेशन्स देऊ शकीन. एका आठवड्यामध्ये आपण एक 40 मिनिटाचा सेशन करू, समोरासमोर बसून लाईव्ह प्रश्न उत्तराच्या साह्याने नेमकं आपल्याला काय हवं आहे, कुठल्या गोष्टींमुळे या सगळ्या गोष्टी ट्रिगर होत आहेत ते आपण त्याचा अभ्यास करू आणि मग उरलेल्या दिवसांकरता मी तुम्हाला अर्धा ते पाऊण तास ऑडिओ व्हिडिओ माध्यमातून MEDITATION देऊन एंगेज करीन आणि अशा प्रकारे ही महिनाभर थेरपी आपण करू. यामध्ये फक्त MEDITATION, प्राणायाम, योगासनं आचार विचार अशा 5 प्रकारे ही थेरपी होते आणि याच्यामधून नक्की समस्येचं समाधान आहे. वेळ लागेल पण होईल निश्चित. करायचं तुम्हालाच आहे, पण मी योग्य ती थेरपी तुमच्यासाठी निर्माण करू शकीन. ठीक आहे, तेव्हा तुम्हाला नक्कीच या आजच्या इन्फॉर्मेशनचा फायदा होईल. Thank you, धन्यवाद.